बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी, मस्साजोगचं आजचं आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आलंय. धनंजय देशमुख आणि सीआयडी अधिकाऱ्यांमध्ये बैठक पार पडली. या बैठकीनंतर आजचं आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. धनंजय देशमुख एसआयटीचे अध्यक्ष बसवराज तेलींची भेट घेणार आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्याय मिळण्यासाठी संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी गावातील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं होतं. या आंदोलनादरम्यान सीआयडी आणि एसआयटीच्या माध्यमातून सुरू असलेल्या तपासाची माहिती मागवण्यात आली होती. याचीच दखल घेत केज येथील विश्रामगृहावर सीआयडीचे अधीक्षक सचिन पाटील आणि धनंजय देशमुख यांच्यासह शिष्टमंडळानं भेट घेतली. या भेटीदरम्यान आज मस्साजोग गावात केलं जाणारं आंदोलन स्थगित करण्यात आलंय. या प्रकरणात वाल्मिक कराड याच्यावर तीनशे दोन चा गुन्हा दाखल करून मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जाणार होती.
उद्या जे काय आंदोलन तुम्ही पुकारलेलं आहे म्हणजे गावकऱ्यांनी, ते होणार आहे?
मी गावकऱ्यांना विनंती केली की समजा आंदोलन आपण सकाळी तुम्ही करताना चालू, तेली साहेब आले तर मग त्याच गावकऱ्यांना इथं कसं बोलणार आपण, काय करणार, म्हणून अं, सगळ्यांना विचारात घेऊन उद्याचं जे आंदोलन आहे सकाळचं गावकऱ्यांचं, त्यांना मी सांगितलं की उद्याच्या दिवसापुरतं तुम्ही एक दिवस पोस्टपोन करा.
हा.
त्यामुळे मस्साजोगचं आजचं आंदोलन हे स्थगित करण्यात आलंय. यावेळी धनंजय देशमुख हे पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करणार होते. याच संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, धनंजय देशमुख मस्साजोगचं आजचं आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आलंय. त्याचबरोबर धनंजय देशमुख हे बसवराज तेलींची देखील भेट घेणार आहे. काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी काल मस्साजोगमध्ये शोलेटाईल आंदोलन जे आहे ते करण्यात आलं होतं. पाण्याच्या टाकीवरती देशमुख कुटुंबांनी चढून आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर त्यांची तब्येत देखील खालावली होती. मात्र आम्हाला न्याय मिळत नसल्याची जे आहे ते त्यांनी म्हटलं होतं. त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या हत्येतील जे आरोपी आहेत त्यांना देखील आतापर्यंत फरार आहेत. तर काही जणांवरती आतापर्यंत सुद्धा तीनशे दोनचा गुन्हा दाखल नाही अशी मागणी जी आहे का दाखल करावी अशी मागणी आता कालच्या आंदोलनामध्ये केली होती. आज देखील आंदोलनाचा इशारा जो आहे तो देण्यात आला होता, परंतु तुर्तास जे आहे S I T C I डीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर आंदोलन जे आहे ते स्थगित करण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यानंतर आता पोलीस मस्साजोगमध्ये जो आहे तो पोलीस बंदोबस्त देखील आता वाढवला आहे. त्यामुळे आता पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो आता मस्साजोगमध्ये वाढताना आपण पाहत आहे, कारण काल अचानकपणे आंदोलनाला सुरुवात झाली होती आणि त्यामुळे आज देखील आंदोलनाला स्थगिती दिलेली आहे. परंतु तणावाची परिस्थिती मस्साजोगमध्ये आहे आणि त्यामुळे आता या कुठला अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस सतर्कता बाळगून असल्याचे आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आला आहे. तर ज्या ठिकाणी आंदोलनाची इशारा दिला होता त्या ठिकाणी सुद्धा पोलीस जे आहे ते बंदोबस्तवरती आहे आणि आता या ठिकाणी धन धनंजय देशमुख देखील या ठिकाणी आहे. त्यामुळे आता थोड्या वेळामध्ये ते आता एस आय टीचे अधिकारी बसवराज तेली यांच्याशी चर्चा करण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी जाणार आहेत आणि मग केज या ठिकाणी जाणार आहेत. तर वाल्मिक कराड यांना सुद्धा आता केज कोर्टामध्ये जे आहे ते दाखल करणार आहे आणि त्यानंतर आता केज कोर्टामध्ये वाल्मिक कराड यांना दाखल केल्यानंतर न्यायालय त्यांना किती दिवसाच्या अजून कोठडी देते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर आता देशमुख कुटुंबांनी जे आहे ते आता आम्ही एस आय टीचे जे अधिकारी बदल झालेले आहे त्यामध्ये आज दोन नावे दिली होती, ती नावे आली नाहीत असं देखील धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता त्या दोन नावाचा देखील समावेश करावा अशी मागणी देशमुख कुटुंबांनी केलेली आहे. अंकिता,
नक्कीच धनंजय देशमुख हे एसआयटीचे जे प्रमुख आहेत बसवराज तेलींची भेट घेणार आहे. साधारण किती वेळा धनंजय देशमुख हे बसवराज तेलींची भेट घेतील, त्याचबरोबर धनंजय देशमुखांसोबत या भेटीमध्ये आणखी कोण उपस्थित राहील?
नक्कीच जर पाहिलं अंकिता तर देशमुख कुटुंबाचे जे हत्या प्रकरण आहे त्यात एक शिष्टमंडळ तयार करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांचे बंधू धनंजय देशमुख सुद्धा त्यामध्ये असणार आहे. त्यानंतर देशमुख घराण्यातील अजून काही व्यक्ती जे आहेत ते देखील त्यामध्ये असणार आहे. मनोज जरांगे पाटील सुद्धा त्यामध्ये असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि आता हे संपूर्ण एस आय टीचे बसवराज तेली अध्यक्ष जे आहेत त्यांच्या त्यांची भेट घेणार आहे. त्यामध्ये आता हा संपूर्ण जे प्रकरण घडत आहे किंवा जो तपास चालू आहे त्या तपासाची माहिती जी आहे ती आमच्यापर्यंत द्यावी, त्याचबरोबर आमची प्रतिक्रिया सुद्धा नोंदवून घ्यावी अशी मागणी जी आहे ती आता धनंजय देशमुख करणार आहे. तर उर्वरित ज्या मागण्या आहेत त्या आम्ही एस आय टी समोर मांडू असं देखील धनंजय देशमुख यांनी मांडलेलं आहे. अंकित.
नक्कीच, त्यामुळे धनंजय देशमुख आज बसवराज तेलींची भेट घेणार आहे. धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.